माझ्या शर्टाची घडी विस्कटणारा अजून जन्माला यायचाय. मायणी प्रकरणाला बगल देण्यासाठी अनिल देसाईंना टार्गेट करण्याचा प्रयत्न. टप्प्यात आलेला चेंडू बाउंड्री नाही तर ग्राउंडच्या बाहेर जाणार. माझ्या शर्टाची घडी विस्कटणारा अजून जन्माला यायचाय.
माझ्या शर्टाची घडी विस्कटणारा अजून जन्माला आला नाही, हाणायचं लांब राहू दे. त्यामुळे शिवाजी शिंदेंनी कपडे काढायची भाषा आणि उसना अवसान आणि उगाच भरकड्या फुगवून त्यांनी बोलू नये.
माणच्या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट असतानाच अनिल देसाईंनी आमदार जयकुमार गोरेंना मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारा आमदार असल्याचा आरोप केला होता. त्यावर महेंद्र देसाईंनीही शिंदेंचा चांगलाच समाचार घेतला होता. त्यावर शिवाजी शिंदेंनी महेंद्र देसाईंना देशमुखांच्या कार्यकर्त्यांनी हाणल्यावर तो आमदार जयकुमार गोरेंच्याच घरी आला होता असा घणाघात केल्यानंतर महेंद्र देसाईंनीही जशास तसे उत्तर दिलेलं आहे. पाहुयात काय उत्तर दिलं या व्हिडिओच्या माध्यमातून.
कुस्तीच्या मैदानात उतरताना कोण शर्ट पॅन्ट घालून उतरत नाही, अंगावचे कपडे काढून आणि लंगोट बांधूनच उतरतो. हा महेंद्र देसाई आता राजकारणात आलाय ना, तर लंगोट बांधूनच आलाय. त्यामुळे शिवाजीराव बोलताना जपून बोला आणि आपली काळी कृत्य, आपले कुटुंबातले वादविवाद, आपले चौकात घडलेल्या घडामोडी त्या जशा तुम्ही आमच्या घरातल्या महिलांपर्यंत आला ना, आता मला त्या गोष्टीत जायला लावू नका. जाणार नाही, आता जाणार नाही, कारण त्या माई माऊलीला बोलायची माझी संस्कृती नाही कोणत्याच. पण ज्या आमच्या माई माऊलीवर आपण बोललाय ना, त्या माव माय माऊलीचं ऐश्वर जर तुम्हाला बघायची इच्छा आहे ना, तर मी शंभर टक्के माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण त्यांना घेऊन शंभर टक्के साताराला यावं. त्या साताऱ्यात राहतात, त्यांचा मुलगा काय करतो हेही सगळं दाखवतो. फक्त जाता जाता एवढे झलक देतो, एक सांगतो की आपण बोलला कुणाचे कपडे कधी फाटलेत, इतिहास आम्हाला माहिती आहे, तर जास्त काही बोलत नाही आपल्याला. मी एवढंच सांगतो, तुम्हाला इतिहास काही माहीत असेल नसेल मला माहीत नाही, तर तुम्ही इतिहास लिहा, रंगवा, मला वर्तमान काय चालू आहे ते सगळं माहिती आहे. एवढंच लक्षात ठेवा शिवाजीराव शिंदे, हा माझा तुम्हाला एक लहान वयानं असून सल्ला आहे. कारण आपल्या बोलण्यातनं मी तुम तुम्ही म्हणला महेंद्र देसाईच्या वया एवढं माझं राजकारण आहे, ते तुमच्या बालिश बुद्धीतनं आणि तुमची बेताल वक्तव्य जी चाललेली ना त्यातून ते दिसत होतं की कुणाचं वय नक्की लहान आहे आणि कुणाचा मेंदू छोटा पडतोय आणि कुणाचा अर्धा आहे. त्यामुळे जयकुमार गोरेंनी पण ज्या प्रकारे अर्ध्या तालुक्याच्या पदावर त्यांना ठेवलं, मी जयकुमार गोरेंचं खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी त्यांची परिपक्वता ओळखली.
एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा मी शिवाजीराव शिंदेंना एवढंच जाहीर चॅलेंज देतो की वेगवेगळ्या मुद्द्याला बगल न देता आपण वस्तुस्थितीवरती बोलूया आणि परत आमच्या घरातल्या <clears throat> महिलांवरती असेल किंवा कोणावरती वैयक्तिक टीका करताना त्यानंतर पुढची जी टीका असेल त्यातून त्याला सगळं उत्तर भेटेल. माझ्या आत्याची बिदालमध्ये किती जमीन आहे, कुणाच्या नावावर आहे, कुणाच्या नावावर घर आहे, हे सगळं तुला मी कृतीतून उद्या ह्या अंडीवाल्याला मी सांगतो. त्यामुळे उगाच बाष्कळ कोणाला तर खुश करायसाठी आणि जनतेमध्ये काहीतरी विषय डायव्हर्ट करायसाठी काहीतरी वैयक्तिक घाणेरडी टीका करायची. सुरुवात शिवाजी शिंदेंनी केली. तीन तारखेला त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स दिली. त्याच्या आधी आमच्याकडून कुणीही त्यांच्याबद्दल बोललेलं नव्हतं. त्या प्रेसमध्ये त्यांनी आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांना टार्गेट केलं. आता का टार्गेट केलं हे आपल्याला माहिती आहे, कारण ह्या अंडीवाल्याचे आणि अंडीवाल्याच्या नेत्याच्या पायाखालची वाळू सरकली. अनिल देसाईंचा वाढता जनसंपर्क, अनिल देसाईंच्या मागं जमा होणारी गर्दी, अनिल देसाईंच्या मार्फत ह्या माण तालुक्यात आता एक बदलाचं वारं, परिवर्तनाचं वारं वाहू लागले. त्यामुळे ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यामुळे एक विषयाला डायव्हर्ट करायचं, काहीतरी विषय वेगळा काढायचा. मायणी मेडिकल कॉलेजचा जो मुद्दा गाजतोय पुराव्यानिशी, त्याला एक बगल देण्यासाठी अनिल देसाईंना आणि कुटुंबाला टार्गेट करून ही पिलावळ आमच्यावर बोलतीये. तर त्याला मला एक सांगायचंय, अरे बाबा तुला जे पुरावे पाहिजेत, जे काय पाहिजे ते सगळं द्यायला मी तयार आहे. तू म्हणलास ना तुला मी उद्या भेटीचं निमंत्रण देतो. माझ्या आत्या कशात राहतीये, कुठल्या सुखात राहतीये, काय कशात राहतीये, तिचा मुलगा कुठे आहे, तू बोललास ना हे सगळं, ह्याला सगळं उद्या उत्तर देतो मी. तू ये सगळे पत्रकार घेऊन. आता त्याच्यानंतर अजून एक गोष्ट बोलायची की तू कुटुंबा महिलांवरती गेलायस म्हणून बोलतो. तुझ्यावरती जे आम्ही चार तारखेला उत्तर दिलं तर हे तुझ्यावरती आणि तुझ्या भावावरती दिलं, कारण तुम्ही दोघं राजकारणात आहे. माझ्या कुटुंबातून मी आणि अनिल भाऊ देसाई हे राजकारण समाजकारण करतो. तर मला तुला एक सांगायचंय की बाबा तू आता महिलांमध्ये गेलायसच, तर शिवाजीराव एक काल तुम्ही डायलॉग मारला की जिनके घर शीशे के होते वो दूसरे के घरों पे कुछ तो पत्थर बित्तर काय तर म्हणलं तुम्ही, फेका नाही करते. आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या घरातल्याबद्दल मलाही काही गोष्टी माहिती आहेत, मलाही काही इनपुट्स मिळतात, माझीही काही लोक आहेत. आपण तालुक्याचं राजकारण खूप वर्ष करताय, जिल्ह्यात भल्या भल्यांना अंगावर घेतलंय असं आपण काहीतरी बोलला काल. आता कुणाला अंगावर घेतलंय काय ते मी बघायला नव्हतो किंवा मी ते बघितलं नाही.
आता महेंद्र देसाईला तुम्ही अंगावर घेतले तर आता एकदा महेंद्र देसाईला पण तुम्ही आजमावून बघा. फक्त मला ह्या माध्यमातून एक सांगायचंय की ही वेळ आणि हा काळ नाहीये की तुमच्यावरती आम्ही लक्ष द्यायला. आता इलेक्शन आहे विधानसभेचं, आमची तयारी हे बघून तुमच्या पायाखालची वाळू सरकली तर सरकलीच आहे. त्यामुळे माही जुन्या जाणत्या लोकांनी मला काही मार्गदर्शन केलं काल की तुम्ही चिखलात दगड मारत बसू नका, आपला फोकस आणि आपलं टार्गेट हे परिवर्तन आहे ह्या माण तालुक्यात आणि त्याच्यावरती आपण लक्ष देऊ. जे जे शिवाजी शिंदेंनी काल आरोप केलेले आहेत किंवा जे जे ते घाण बोललेले आहेत, मी महेंद्र देसाई आहे, शिवाजीराव मी आपल्याला सांगतो एक वस्तुस्थिती आहे, संयम माझ्या अंगात प्रचंड आहे. आपण आपल्याला एक माहितीसाठी सांगतो, तुम्ही खूप काल काढलं जगताप अँड ऑल सगळं, तर अनिल देसाईंचा पुतण्या तर मी आहेच आणि खाशेराव बापू जगताप यांचा नातू आहे, त्या रक्ताचाच मी आहे. तर आपल्याला एक सांगतो, प्रचंड संयम, कितीही थांबायची माझी तयारी आहे, पण काल जे आपण बोललाय हे शंभर टक्के मी माझ्या लक्षात ठेवणार. आणि एवढंच सांगतो, वेळ जाऊ द्या काळ जाऊ द्या, ज्या दिवशी ती वेळ आणि काळ येईल ना, मी ह्या प्रेसच्या माध्यमातून सांगतो, ज्या दिवशी टप्प्यात चेंडू येईल ना, तो चेंडू नुसता बाउंड्रीच्या बाहेर जाणार नाही, ग्राउंडच्या बाहेर तो चेंडू जाणार. हे महेंद्र देसाईचं चॅलेंज आहे. वैयक्तिक तुम्ही ज्या काही गोष्टी बोलल्या आणि त्याला मी एक तुम्हाला उत्तरही दिलेलं आहे की तुम्ही या, तुम्हाला मी सगळं दाखवतो, तुम्हाला ते बघायचंच आहे सगळं तर मी दाखवतो तुम्हाला. आता दुसरा एक गोष्ट त्यांनी एक चालू केलंय की मजूर संस्थेतनं अनिल भाऊ देसाई हे जिल्हा बँकेला उभा राहिले, असं काहीतरी ते बरळतात मागच्या दोन तीन ह्याच्यात पण ते बरळले. ज्या माणसाला सहकाराचं ज्ञान नाही ना त्यानं हे असलं बालिश वक्तव्य करू नये. कारण आमदार गोरेंनी पण हे जी कुवत ओळखून ह्याला अर्ध्या तालुक्याचाच अध्यक्ष ठेवलाय, ह्यो अर्धवट आहे म्हणून. त्यामुळे ह्याला मला एक सांगायचंय की जरा अभ्यास कर सहकाराचा. अनिल भाऊ देसाई कोणत्या मतदारसंघातून जिल्हा बँकेवरती निवडून येतात? औद्योगिक विणकर मजूर हे त्या मतदारसंघाचं नाव आहे, ज्यातून सन्माननीय आपले आता नावच विसरलं आता चर्चेत नाहीत त्यामुळं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा अर्ज भरलेला, यांचे नेते आमदार जयकुमार गोरेंनी सुद्धा त्या मतदारसंघातून ठराव केलेला. त्यामुळे शिवाजीराव पत्रकार परिषद घेताना पुराव्यानिशी काहीतरी तथ्य असाव्यात म्हणून घ्या, उगाच लोकांचं एंटरटेनमेंट करायचं आणि विषय भरकटवायचा आहे त्यासाठी पत्रकार परिषदा घेऊ नका. आता अजून एक मुद्दा, ते बोलले की देशमुखांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्यानं हाणलं म्हणून तुम्ही जयकुमार गोरेंच्या घरी जाऊन लपला.
तर हे जबाबदारीनं वक्तव्य जर तुम्ही केलंय तर आज ह्या जबाबदारीनं मी आपल्याला एक सांगू इच्छितो शिवाजीराव शिवाजी की माझ्या शर्टाची घडी विस्कटणारा अजून जन्माला आला नाही, हाणायचं लांब राहू दे. आणि तू एवढंच जर सांगतोय तर आमदार जयकुमार गोरेंनी ऑफिशियल स्टेटमेंट द्यावं की ह्यांच्या घरी मी कधी आलेलो, कारण माझ्या माहितीप्रमाणे तालुक्याचे ते आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या घराच्या बाहेर सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, गेटवरती सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, बॅकअप असतो, लोकप्रतिनिधी आहे. शिवाजी शिंदेंनी हे फक्त सिद्ध करून दाखवावं ना. आमदार जयकुमार गोरेंची माझी वैयक्तिक ओळख आहे, त्यांना एक माहीत असेल की बाबा महेंद्र देसाई एक असेल नसेल मला माहीत नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून ते मला माहिती आहेत, ह्या तालुक्याचे तीन टर्म लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी सिद्ध करून दाखवावं. त्यामुळे शिवाजी शिंदेंनी कपडे काढायची भाषा आणि उसना अवसाना आणि उगाच भरकड्या फुगवून त्यांनी बोलू नये. मी तुम्हाला त्या भाषेत उत्तर द्यायला मला वेळ लागणार नाही, पण मला आता माझी संस्कृती हे जपायचे आणि जर का तुम्हाला खाली उतरायचं असेल तर तीही माझी तयारी आहे. तर तुम्हाला मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की शिवाजीराव शिंदे आपल्या जिभेला लगाम घाला.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.